लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आता हाती आलेली आहे मित्रांनो. सूत्रांच्या माहितीनुसार डिसेंबरमध्ये एक हजार पाचशेऐवजी थेट तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आता वर्तवण्यात आलेली आहे. तर हे पैसे दुप्पट कसे मिळणार याविषयी सांगायचं म्हणले तर डिसेंबरची सुरुवात झाली असली तरी नोव्हेंबरचा हप्ता अजून जमा झालेला नाही. राज्य सरकार नोव्हेंबर डिसेंबर या दोन्ही हप्ते एकत्र म्हणजे एकूण तीन हजार रुपये जमा होऊ शकते. त्यामुळे लाखो लाडक्या बहिणींना एकाच वेळी दुप्पट आर्थिक मदत मिळण्याची आता शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे प्रमुख कारण होतं की आत्तापर्यंत यासाठी विलंब झालेला आहे. यापूर्वी निवडणुकांच्या काळात सरकारने दोन हप्ते एकत्र देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामुळे यावेळी दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सूत्रांच्या मते पुढील आठवड्यात सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम लवकरच जमा करणार आहे. याबद्दल महत्त्वाचे म्हणजे जर लाभार्थ्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली नसेल तर पैसे खात्यात जमा होणार नाहीत, म्हणून तात्काळ ई के वाय सी पूर्ण करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.